नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या कांदा बाजार भावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण बघायला मिळत आहे. तर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक अठरा हजार आठशे चौतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सातशे आणि जास्तीत जास्त दर सतराशे आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये इतका भेटलेला आहे. जात प्रत जी आहे ती लोकल आहे.
तर शेत
शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, जिथे आवक चार हजार एकशे सत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे.
तर शेत.
शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर, जिथे आवक एक हजार एकशे एक क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठशे रुपये भेटलेला आहे प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, जिथे आवक एक हजार वीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वैजापूर, जिथे आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे.
तर शेत.
शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. तर तुम्हाला हा अपडेट कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.